युवा नेते, श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री ॲडव्होकेट संदीप दादा मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक advocate Babanrao Kadam, advocate Vaibhav Mane, advocate Pramod Deshmukh, Niwas Ghodke, Amit Mhetre, Himmatrao Patil, Jairam Gosavi, Sagar Mulik. खानापूर आटपाडीमध्येही विशाल पाटीलच वरचढ. 4 जूनला गुलाल कोणाला? राज्यभरात गाजलेली सांगली लोकसभा निवडणूक रंगतदार स्थितीत पोहोचली. महाविकास आघाडी विरोधात महायुतीच्या उमेदवारांमध्ये स्पर्धा असताना भाजप विरोधात अपक्ष अशी लढत झाली, तर महाविकास आघाडीकडून शिवसेनेने दिलेला उमेदवार निवडणुकीपासून दूर गेल्याचे चित्र आहे. त्यामुळे महायुतीकडून संजय पाटील तर अपक्ष विशाल पाटील यांच्यातच गुलाल कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता शिगेला लागली आहे. खानापूर आटपाडीमधून महाआघाडीकडूनही आघाडी धर्म पाळला गेला नसल्याचे दिसत आहे. शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. त्यानंतर महाविकास आघाडीचा आघाडी धर्म पाळण्याचे ठरले. परंतु निवडणूक जशी जशी जवळ येत गेली, विशाल पाटील यांना पाठबळ वाढत गेले. तर संजय काका यांना तिसऱ्यांदा खासदार करण्यासाठी भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट व शिवसेना शिंदे गट यांच्या नेत्यांनी तुल्यबळ लढत दिली. परंतु कार्यकर्ते व जनतेने ही निवडणूक हातात घेतली. विटा शहरामध्ये अनपेक्षित विशाल पाटील यांच्या पाठीशी अनेकांनी हात दिल्याने विट्यातून मताधिक्य मिळण्याचा दावा होत असताना भाजप मात्र आम्ही 1,500-2 हजाराने वाढू असे सांगत आहे. त्यामुळे आता 4 जूनला गुलाल कोणाला मिळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरलं आहे.